तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मोठ्या मापाची शेळी ही कशी बनवावी? जर तुम्हाला ही इच्छा असेल की आपल्या शेळ्यामध्ये शेळ संपूर्ण शेळ्या आपल्या मोठ्या मापाच्याच असल्या पाहिजे, तर मोठ्या मापाच्या शेळ्यांना खूप मार्केट असते मित्रांनो. तर मोठ्याच्या मापाच्या जे शेळ्या आहेत तुमच्या शेडवर तयार होत नसेल किंवा तुम्हाला ती माहीत नसेल की कशात पद्धतीने तयार करायची असेल, तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगतोय मी, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा. तर मित्रांनो, शेळी ही मोठ्या मापाची बनवायची असेल तर सुरुवात ही पाटीपासून करावी लागते मित्रांनो. पाटीपासून ही सुरुवात तुम्ही केली तर त्याच्यानंतर साधारणतः कोणाकडून विक्री घेतली असेल पाट, तुम्ही विकत घेतली असेल किंवा घरच्या शेळीची असेल तर ती पाट मित्रांनो साधारणतः साधारणतः सांगतोय मित्रांनो मी दहा महिने ही पाट लागवड करू नये. तर त्याच्यानंतर जे आपण साधारणतः मी माझ्या फिरस्ती शेळ्या आहेत मित्रांनो, तरीही मी बारा महिने ही पाट जोपर्यंत बारा महिन्याची ही पाट होत नाही मित्रांनो तोपर्यंत आपण ही पाट क्रॉस करत नाही, म्हणजे लागवड करत नाही. तर त्याचा जो रिझल्ट मिळतो मित्रांनो, त्या पाटीला दूधही कमी पडत नाही पिल्लांना पाजताना आणि पहिल्याच वेळेस ही दोन पिल्ले देण्याची शक्यताही जास्त राहते मित्रांनो. जर तुम्ही एवढा वेळ हे थांबलात तर तुम्हाला चांगल्याच पद्धतीचा रिझल्ट या शेळीमध्ये मिळतो आणि भविष्यात ही शेळी खूप चांगल्या पद्धतीची बनते मित्रांनो. तुम्हाला विकायचे काम पडलं तरी चांगली रक्कम याची येते. तर अशा पद्धतीने तुम्ही मोठ्या मापाची शेळी ही तयार आपल्या घरी करू शकता. तर ह्या शेळीला दूधही कमी राहत नाही आणि ही शेळी सुरुवातीला दोन पिल्ले दूध पाजू शकते मित्रांनो, अशी ही क्षमता असते शेळ्याची. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा.